चला तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा अद्वितीय इतिहासामध्ये सफर करूया. अहमदनगरचे निजामशाही आणि मराठ्याचे संबंध कसे होते? तेव्हाचे अहमदनगर म्हणजे आजचे अहिल्यानगर. अठ्ठावीस मे एकोणीसशे चाळीस मध्ये अहमदनगर शहराची स्थापना झाली होती. तो अहमद बहरी यांनी बहमनी साम्राज्यापासून आपलं स्वतंत्र राज्य घोषित केलं. त्याची मूळची राजधानी म्हणून आजचे अहिल्यानगर म्हणजे तेव्हाचे अहमदनगर निवडले. यात निजामशाहीने महाराष्ट्रामध्ये अनेक प्रदेशावरती आपलं राज्य प्रस्थापित केलं होतं आणि ह्याच अहमदनगरची वाढ सांस्कृतिक आणि आर्थिक केंद्रांनी खूप वाढ केली होती. हा अहमद बहरी नेमका हिंदू होता का मुस्लिम, हा वाद खूप मोठा आहे. म्हणजे बहिरामभट कुलकर्णीचा नातू. त्याच्या वडिलांना वडिलांनी म्हणजे तिमा भटांनी मुस्लिम धर्म स्वीकारला होता. त्यामुळे अहमद बहरी तेव्हापासून मुस्लिम होता. परंतु हाच अहमद बहरी मूळचा हिंदू असून त्यांनी निजामशाहीची स्थापना केली होती. तेव्हाची निजामशाही म्हणजे हिंदू मुस्लिमचा मिलाप असं म्हणून ओळखलं जात होतं. हा मूळचा परभणीमधील पाथरी इथला. तेव्हाचे अहमदनगर म्हणजे त्याची चर्चा कैरो आणि पॅरिस सारख्या शहराशी केली जायची. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया अहमदनगरच्या निजामशाहीमध्ये मराठीचा प्रभाव कसा होता. त्या अगोदर मराठ्याचा इतिहास जाणून घेऊया. मराठे महाराष्ट्रातील एक स्वाभिमानी आणि वीर समाज होता. सुरुवातीला मराठ्यांनी निजामशाहीमध्ये नोकरी केली. ह्याच निजामशाहीमध्ये मराठी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत होते. याच निजामशाहीमध्ये मलिक अंबर सारखा थोरणी प्रधान होऊन गेला, तर छत्रपती शिवाजी महाराज हे मूळ पुरुष मालोजीराजे भोसले, शहाजीराजे भोसले निजामशाहीमध्ये पुढे आले होते. शहाजीराजे भोसले आणि निजामशाही. शहाजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील अहमदनगरच्या सैन्यामध्ये एक प्रमुख अधिकारी म्हणून काम करत होते. त्यांनी अनेक मोहिमामध्ये निजामशाहीला विजय करून दिला. शहाजीराजे भोसले यांच्या रणनीतीमुळे मराठ्यांना एक नवीन ओळख निर्माण झाली होती. निजामशाहीचा शेवट झाल्यावर मराठ्यांनी आपलं स्वतंत्र राज्य कसं निर्माण केलं? सोळाशे छत्तीस मध्ये अहमदनगरच्या निजामशाहीचा शेवट झाला. अहमदनगरच्या निजामशाहीचा मुघलांनी पराभव केला आणि आपलं राज्य प्रस्थापित केलं होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी पहिल्यांदा पहिल्यांदा आपलं मराठा साम्राज्य उभा करण्याचं स्वप्न ठरवलं होतं. परंतु त्यांना अपयश आल्यामुळे हे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वप्न पूर्ण केलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी अहमदनगरच्या मुघलावरती हल्ला करून तिथे आपलं राज्य प्रस्थापित केलं आणि स्वराज्य पुढे नेण्यासाठी तिथे छत्रपती शिवाजी महाराजांना खूप मदत झाली होती. अहमदनगरचे निजामशाही आणि मराठ्याचे संबंध हे मराठ्याच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण अध्याय आहे. मराठ्याच्या लढाऊ कृतीमुळे आणि कर्तृत्वामुळे मराठ्यांनी आपलं स्वराज्य स्थापन केलं होतं आणि इतिहासामध्ये एक विशेष स्थान मिळवलं होतं. मित्रांनो, अशीच माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.